श्री लक्ष्मी देवे नमः, श्री लक्ष्मी देवे नमः, श्री लक्ष्मी देवे नमस्तु, श्री लक्ष्मी देवे नमः. सुख शांती समृद्धी ऐश्वर्य देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सफळ असो. श्री लक्ष्मी देवे नमस्तु, श्री लक्ष्मी देवे नमस्तु. श्री सोप्या अशा पद्धतीने मी दरवर्षीप्रमाणे मार्गशीर्षची पूजा मांडलेली आहे. पाच फळं, पाच फळझाडांच्या पानांच्या डहाळी आणि देवाला आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य पण चालतोच. मार्गशीर्षची पूजा ही आपण चार किंवा पाच गुरुवार पण करू शकतो आणि खूप अशी मन प्रसन्न करणारी ही अशी मार्गशीर्षची पूजा आहे. आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण नक्कीच होती ही पूजा केल्यावर. मला खूप चांगला अनुभव आहे आणि मी ही वेळात वेळ काढून कशीही करते. मी खूप फिरत असते पण धावपळ करून सकाळी लवकर उठून ही पूजा करते. छोटीशीच पूजा असते, पोथी वाचायची असते, थोडीशी आरती करायची असते. आणि आता मी मांडलेली पूजा तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघा. आणि मी देवीची साडी स्वतःच शिवते दरवर्षी. मागे पण मी व्हिडिओ टाकलेला साडी शिवलेला, डिस्क्रिप्शनमध्ये मी ठेवणार आहे हा साडी कसा शिवायचा तो. देवीची साडी स्वतः शिवू शकतो आपण, तुमच्याकडे जर मशीन असेल तर आपण शिवू शकतो. तर मी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेली आहे, तुम्ही बघा. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पण शिवा आणि आपल्या देवीला घालू शकता. चला आता आपण देवीचे दर्शन घेऊया.
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते दनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखरि शिरोमिणि तुङ्ग हिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधु मधुरे मधुकैटभगञ्जिनि कैटभभञ्जिनि रासरते।
हे मी फुलांच्या माळी लावलेल्या आहे आणि माझे छोटे नेहमीचे बांबू प्लांट ठेवलेले आहे, हत्ती ठेवलेले आहे, पाच फळं. आणि दीपदेवी मी नाशिकमधनंच घेतलेली आहे. गणपती बनवण्याचा कारखाना आहे, त्याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो पण मी डिस्क्रिप्शनमध्ये ठेवलेला आहे. आणि आपल्याला जे या दीपदेवी घ्यायची असेल तर त्यांना तुम्ही फोन करून ऑर्डर करू शकता. दिवाळीत पण मी या वापरलेल्या आहे लक्ष्मीपूजनच्या वेळी. पाच पाना फळझाडांच्या पानांच्या डहाळ्या लावलेल्या आहे. नारळ ठेवून देवीला मुखवटा लावून साडी घालून देवीची पूजा पूर्ण केलेली आहे मी. खूप शो सोपी पूजा आहे आणि कमी साहित्यात लागणारी पूजा आहे. देवीला नैवेद्य दूध साखरेचाच चालतो. तुम्ही बघू शकता माझी ही पूर्ण मी पूजा मांडलेली आहे आणि ही पूजा मी महिनाभर तशीच मांडून ठेवते. फक्त दर गुरुवारी फळं, पानं, फुलं बदलते.
मार्गशीर्ष महिन्याचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या मैत्रिणींना नक्की पाठवा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खरंच मनापासून खूप आभारी आहे. आणि अशीच आपली महालक्ष्मीची कृपा सर्वांवर राहू दे.